अनंत टी आता नटराज दोनशे पन्नास ग्रॅम चहा पावडर सोबत पंचवीस रुपये किमतीची गुळ पावडर अगदी मोफत. आजच नजीकच्या किराणा माल दुकानात जाऊन खरेदी करा. अनंत प्या, आनंदी रहा.
अरे बोल मेरी नानी, अरे बोल मेरी नानी, अरे बोल मेरे बच्चे, इस शासन पर, अरे इस शासन पर, अरे दुशासन पर, अरे दुशासन पर, अरे दुशासन पर, अरे कपट नीती पर, अरे कपट नीती पर, अरे दमन नीती पर. अरे शिक्षक समितीच्या राज्य शाखेने सतरा मार्च दोन हजार पंचवीस ला संपूर्ण राज्यभर हे आंदोलन चालू केलेले आहे. आंदोलनाचा हा पहिला टप्पा आहे आणि हे जे आंदोलन आहे ते पंधरा मार्च दोन हजार चोवीसच्या संच मान्यतेच्या आदेशाच्या विरोधात आहे. पंधरा मार्च दोन हजार चोवीसचा जो संच मान्यतेचा आदेश आहे तो प्राथमिक शिक्षण आणि शिक्षण व्यवस्था पूर्ण देशोधडीला लावण्यासाठीचाच हा आदेश आहे. आणि हा आदेश जर तसाच राहिला तर या महाराष्ट्रातील गोरगरीब कष्टकरी जनता आहे आणि या जनतेची जी मुलं आहेत त्यांच्या शिक्षणाचा प्रश्न ऐरणीवर येणार आहे. आणि म्हणून महाराष्ट्रभर एकाच दिवशी सगळ्या जिल्ह्यामध्ये हे आंदोलन या ठिकाणी यशस्वी होत आहे. तुम्ही आता बघितला आहात, छोटासा सिंधुदुर्ग जिल्हा असून सुद्धा एवढा प्रतिसाद या आंदोलनाला मिळालेला आहे. या संच मान्यतेच्या आदेशाचे दूरगामी परिणाम भविष्यात होणार आहेत. शासनाने टप्प्याटप्प्याने शिक्षक संख्या कमी करण्याचं धोरण राखले. यापूर्वी सरसकट मुख्याध्यापक होते, त्यानंतर दीडशे पटाला मुख्याध्यापक केले आणि मुख्याध्यापक पदं कमी केली. आता त्यांनी पदवीधर शिक्षक म्हणजे सहावी, सातवी, आठवीला वीस पटाच्या आत जे शाळा असतील त्या शाळांना शिक्षक द्यायचाच नाही असं धोरण ठरवलं. शिक्षक समितीच्या आंदोलनाची नोटीस गेल्याबरोबर या धोरणामध्ये बदल केला, वीस पटाला एक शिक्षक देण्याचं मान्य केलं. पण आम्हाला हेही मान्य नाहीये. वर्गाला, प्रत्येक वर्गाला शिक्षक दिला पाहिजे. आणि आमचं जे मागणी आहे ती तुम्ही कुठल्याही परिस्थितीमध्ये प्रत्येक वर्गाला शिक्षक दिला, सहावी, सातवी, आठवीला प्रत्येक वर्गाला शिक्षक दिला पाहिजे. आणि हे धोरण आम्हाला मान्य नाही, कारण या धोरणामुळे डोंगरी भागात नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सगळ्या जिल्ह्यामध्ये शिक्षक संख्या जादा होणार, शिक्षक सरप्लस होणार आहे. त्यानंतर शासनाचं धोरण आहे ते पहिली ते पाचवी पर्यंतची शाळा आहे, त्या वीस पटांच्या आतमध्ये ज्या ठिकाणी विद्यार्थी असतील त्या शाळा आणि त्यातले शिक्षक आहेत त्याची आस्थापना बदलायची. यातलं नेमकं गुपित एवढंच आहे की प्राथमिकचं शिक्षण पूर्णतः बंद, टप्प्याटप्प्याने बंद करायचंय, खाजगीकरण करायचंय, नोकर कपातीकरण करायचंय, कंपनीकरण करायचंय आणि ह्या शासनाच्या धोरणाविरुद्ध आंदोलन आहे. खरं म्हणजे हे जे आंदोलन आहे ते आंदोलन संपूर्ण महाराष्ट्रावर यशस्वी झालेलं आहे. हे पहिल्या टप्प्यातलं आंदोलन आहे. शासनकर्त्यांनी याची जर जाणीव जर घेऊन, याची दखल घेऊन, जर या आंदोलनाची दखल घेऊन जर हा आदेश रद्द नाही केला तर संपूर्ण महाराष्ट्राभर शिक्षक समिती जे बरोबर येतील त्यांना घेऊन अजून तीव्र आंदोलन करेल आणि त्याचे सर्व परिणाम शासनकर्त्यांना भोगावे लागतील. खरं म्हणजे हे जे आंदोलन आहे ते आंदोलन आमच्या कुठल्याही मागण्यांसाठी नाहीये. या आंदोलनामध्ये फक्त एकमेव मागणी आहे, फक्त ती म्हणजे पंधरा मार्च दोन हजार चोवीस चा शासनादेश रद्द करावा. ही एकमेव मागणी घेऊन या ठिकाणी हे आंदोलन चालू आहे.
जर या जी आर नुसार जर संच मान्यता लागू झाली पुढच्या वर्षी तर ना शाळा राहणार ना शिक्षक राहणार आणि गरिबांचं शिक्षण हे शासन हिरावून घेणार, हे नक्कीच आहे. या शासनाचा उद्देश असाच आहे की पंधरा मार्च दोन हजार चोवीसचा जी आर काढून जास्तीत जास्त शाळा त्याला बंद करायच्या आहेत आणि ह्या शाळा बंद होऊ न देण्यासाठी हे केवळ शिक्षकांपुरतं आंदोलन मर्यादित राहता कामा नये, तर संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्हा या अन्यायाविरुद्ध जेव्हा पेटून उठेल तेव्हाच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अपेक्षित जे तळागाळातील मुलांसाठी जे शिक्षण होतं ते शिक्षण या जिल्ह्यात टिकून राहील. अन्यथा धनदांडगे जे आहेत त्यांच्या पदरात हीच पूर्णपणे शिक्षण व्यवस्था जाणार आहे. सगळे वर्ग खालसा होणार आहेत. शिक्षकांची नोकरी आता जी आहे तिथे शिक्षक आहेत ते सगळे बहुतांशी चाळीस पंचेचाळीस पस्तीसच्या पुढचे आहेत, त्यांची सर्व्हिस होईल, पण पुढे काय? या सिंधुदुर्ग जिल्ह्यात शाळाच नसल्या तर शिक्षकांची पदं निर्माण होतील का? आणि शिक्षकच नसतील तर अशा शाळांमध्ये मुलं येतील का? गरिबांच्या मुलांना शिक्षण मिळणार का? हा मोठा प्रश्न आहे. आमचा लढा हा सिंधुदुर्ग शाळे जिल्ह्यातील शाळा टिकण्यासाठी आहे, शिक्षकांची पदं टिकण्यासाठी आहे. आज पूर्वी सहा पदं होती, वरती पाच ते सात साठी त्या ठिकाणी तीन शिक्षक होते, खाली दोन होते, पाच पदं आणि मुख्याध्यापक एक सहावं पद होतं. सगळी पदं गेली, आता फक्त चार आहेत पदं, म्हणजे खाली दोन शिक्षक आणि आता तिथे पण आणलं. त्यांनी काय केलं, पुन्हा वीस पटसंख्येच्या आतमध्ये एक शिक्षक ठेवायचा आणि दुसरा कॉन्ट्रॅक्ट बेसिस वरती नेमायचा. का कॉन्ट्रॅक्ट बेसिस वरती नेमणार? शासनाकडे पगार द्यायला पैसे नाहीत का? अहो जे रिटायर होत आहेत, स्वतः जे कंटाळून रिटायर होत आहेत त्यांना पुन्हा तुम्ही नोकऱ्या देताय.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.